हा, नमस्कार माऊली.
हा नमस्कार सर.
आ, आज आपण माऊलींच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि मोसंबीची कलम कशी करायची याबद्दल ज्ञानेश्वर माऊली भुतेकर हे आपले मार्गदर्शन करणार आहेत. माऊलींना मी अशी विनंती करतो की त्यांनी थोडंसं मार्गदर्शन करावं.
नमस्कार सर.
नमस्कार.
आता आपण यामध्ये जंबुरीच्या बियाची लागवड केलेली आहे. या वाकांमध्ये जंबुरी जंबुरी म्हणजे एक आपलं हे असते काय त्याला म्हणतात की एक नर आणू शकतो आपण अशा हिशोबानं.
जंबुरीच्या बियाची म्हणजे नेमकं बरोबर बरोबर.
आता <clears throat> लागवड केलेलं बियाणं आहे, हे वरती आलं आहे आता. आता हे सरासरी एक सरासरी वीस ते बावीस दिवसानंतर याचा मोड वरती येतोय कोंब या बियाणाचा आपण लागवड केलेला आहे.
समोर दिसतंय. बरोबर
हे झाल्यानंतर सरासरी एक तीन महिन्याचा कालावधी जाऊन द्यावा लागतो आपल्याला
आपल्याला लागतो समजा. तर याला काय ठिबक सिंचनद्वारे हे करावं लागतं का?
याला. हो, ठिबक सिंचनद्वारे पाणी देऊ शकतो, नाहीतर पाट पाणी सुद्धा आपण देऊ शकतो याला, थोडक्यात सांगायचं म्हणजे.
देऊ शकतो समजा. बरोबर.
हां, आता याची <coughs> उगवणशक्ती झाल्यानंतर एक चार महिन्याच्या, आता हे सरासरी एक चार ते पाच महिन्याचं आपलं जंबुरीचं झाड आहे.
बरं.
याच्यामध्ये आपण कलम केलेले आहेत. आता थोडक्यात ही कलम तुम्ही बघू शकता. आता
जंबुरी म्हणजेच मोसंबी समजा,
हे हा याला हे नर आहे, नर आहे, जंबुरी म्हणजे नर आहे.
नर आहे समजा. बरोबर
याला आपण मातृवृक्षाची कलम करावं लागते, म्हणजे मादीची कलम करावं लागते.
बरोबर.
हा याला डोळा बसवलेला आहे.
एक
आता हा डोळा जो बसवलेला आहे ना, हा डोळा कमीत कमी आपल्याला वीस दिवस सेट होण्यासाठी त्याला ठेवावा लागतो.
ठेवावा लागतो समजा. बरोबर.
वीस दिवस झाल्यानंतर याच्यामधून <coughs> आपल्याला पन्नी सोडल्यानंतर नंतर ती पन्नी काढून घ्यावी लागते.
हम्म, हम्म.
<coughs> पन्नी काढून घेतल्यानंतर तो डोळा वरती येतोय. हा तो डोळा, आता हे ही जंबुरी आहे, मी जे काढतोय का ही जंबुरी आहे, आणि हा कलम केलेला डोळा बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
असा हा आता हे झालं आपलं मोसंबीचं रोप तयार.
डो रोप तयार.
आता हे ओरिजिनल मोसंबीचं रोप तयार झालं.
बरोबर.
तर हे डोळा तयार करण्यासाठी आपल्याला हे मातृवृक्ष जी आपल्याला जातीची निवड करायची व्हरायटी, ती आपण आपल्या मनावर करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हां हां बरोबर. मातृवृक्ष म्हणजे ज्याच्यापासून आपल्याला पुढे आपल्याला कलम तयार कलम तयार करायची, त्याच्यामुळे त्याला मातृवृक्ष नाव दिलेलं आहे.
तुम्हाला हा पुढे आपल्याला हा जशी आपल्याला मातृवृक्ष मानतो हा.
बरोबर. ओके.
त्याच्यानंतर असं केल्यानंतर मग एक सरासरी चार महिन्याचा कालावधी गेल्यानंतर आपण याची लागवड व्यवस्थितरित्या शेतीमध्ये करू शकतोय.
करू शकतो. ओके.
अशाप्रमाणे मोसंबीचं रोप आपण तयार करू शकतोय.
आणि बरोबर.
हो, आता कलम केल्यानंतर सरासरी एक
हां.